नमस्कार, आपण पाहत आहोत P B N Maharashtra. High security number plate H S R P बसवण्यासाठी अखेर मुदतवाढ देण्यात आली असून आता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. त्यानंतर मात्र एक डिसेंबर पासून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आरटीओ कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. आता वाहनधारकांना तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची सवलत मिळाली असली तरी ही शेवटची संधी असल्याचं स्पष्ट संकेत प्रादेशिक परिवहन कार्यालयाने दिले आहेत. H S R P number प्लेटसाठी ब्रॅकेटची सक्ती राज्यभरात वाहनांची सुरक्षा आणि ओळख प्रमाणित करण्यासाठी बंधनकारक करण्यात आली आहे. मात्र अनेक वाहनधारकांनी अद्याप या नियमाची पूर्तता केली नसल्यामुळे वाहनधारकांची ही उदासीनता आणि तांत्रिक अडचणी लक्षात घेता शासनाने पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. वाहनधारकांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट साठी नोंदणीही केलेली नाही. आतापर्यंत तीन वेळा मुदतवाढ दिली असून तीस तारीख ही चौथी वेळ मुदतवाढ राहणार आहे. यानंतर मात्र मुदतवाढ मिळणार नसून एक डिसेंबर पासून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आरटीओ कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून एच एस आर पी नसलेल्या वाहनांवर कडक कारवाईची मोहीम हाती घेतली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई केली जाईल, असेही विभागाने काढलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे.